येणाऱ्या श्रावण महिन्यातील जन्माष्टमी आणि विविध सण तसंच आगामी गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी पोलीस दल आता सज्ज झालंय आणि आपली सज्जता तपासण्यासाठी मंगळवार दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी चंपक मैदानात एका व्यापक दंगल नियंत्रण सरावाचे अर्थात मॉब कंट्रोल एक्झरसाइजचे यशस्वीपणे आयोजन करण्यात आलं. पोलीस मुख्यालयातील कर्मचाऱ्यांसाठी खास आयोजित करण्यात आलेल्या या सरावाचा मुख्य उद्देश कोणत्याही संभाव्य कायदा आणि सुव्यवस्थेच्या परिस्थितीला प्रभावीपणे हाताळणे हा होता. राखीव पोलीस निरीक्षक राजेंद्र कुळसंगे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी दुपारी पावणे चार वाजता सुरू झालेला हा सराव सायंकाळी पावणे पाच वाजता संपला. सुमारे एक तास हा सराव चालला. या महत्वाच्या सरावावेळी पोलीस मुख्यालयातील राखीव पोलीस निरीक्षक राजेंद्र कुळसंगे उपस्थित होते आणि त्यांनी संपूर्ण सरावाचं बारकाईनं निरीक्षण केलं. सरावामध्ये एकूण नव्वद पोलीस कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या जोडीला चार वाहनं, नव्वद लाठ्या, नव्वद हेल्मेट, तीस शील्ड, दहा एस एल आर रायफल्स, एक मेगाफोन, नव्वद gas gun, point two by two एक रायफल, एक स्ट्रेचर आणि बारा बोअरची एक रायफल अशा विविध साधनांचा वापर करण्यात आला. या सरावादरम्यान पोलिसांच्या दंगल नियंत्रणाच्या क्षमतेची प्रत्यक्ष चाचणी घेण्यासाठी एक अश्रुधुराची नळकांडी प्रत्यक्षात फोडण्यात आली. यामुळे कर्मचाऱ्यांना वास्तविक परिस्थितीचा अनुभव घेता आला आणि अशावेळी कसे प्रतिसाद द्यायचे याची उजळणी झाली. जमावाला नियंत्रणात आणणं, नागरिकांचं संरक्षण करणं आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान टाळणं यासाठी पोलिसांची क्षमता वाढवणं आवश्यक आहे. रत्नागिरी पोलिसांनी हा सराव आयोजित करून आगामी सणांसाठी आपली पूर्ण तयारी दर्शवली आहे, जेणेकरून नागरिक निर्भयपणे हा सण साजरे करू शकतील. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिळणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.